मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आपण आज जात आहोत अंधारबन जंगल आणि आपल्यासोबत आपली पूर्ण खिलाडी टीम, कार्यकर्ते मागचे.
हाय का ते भाऊ?
जय बाबा टिल्लू.
नाही, येले ना, येले कट करते.
मग मकसद नहीं बोलना दोस्तों.
नमस्कार मित्रांनो, आपण जात आहे आता अजय भाऊचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की माझ्यासोबत या, तर आम्ही जातोय. तर तुम्ही त्यात
आमच्याकडे पैसे नव्हते तरी सुद्धा आम्ही जुगाड करून जाते. ई एम I वाढेल पण फिरून येऊ, मजा येईल आपल्याला.
हॅशटॅग अजय भाऊ.
चला तर मग सोबत आपल्यासोबत ड्रायव्हर दादा पण आहेत आणि आपण आता जातोय. आपण आता आहोत भोसरीमध्ये, तर चला जाऊया सोबत मग आपण आपल्या एका नवीन जर्नीसाठी.
ये रूप रूप का शैदाई में धूप छाव का हर जाई, वो रंग रंग बदलते आए, वो रंग रूप का सौदाई.
मैं रंग रूप का सजाए.
चैया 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 चली चैया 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 चैया.
आता हे आळंदीचा बी ब्लॉग झाला तर कम से कम वीस बावीस दिवस म्हणजे डेली उठणं बसणं वगैरे, म्हणजे कसे ते वारकरी असतात, कसे राहतात, कसे नाही, कसं तो डेली ब्लॉग पण पण त्याला टाईम आणि एक पैसा.
नाही टाइमच तुला काम नाही करायचं, मग तू फक्त याच्या.
फायनली आम्ही आता काहीतरी गाव आहे इथे आपण चहा पिण्यासाठी उतरलो आहोत सर्वजण. ही आपली गाडी मागे बघू शकता तुम्ही. तर चला जाऊया चहा पिण्यासाठी. आता आमचा नारायण भाऊ
नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आम्ही एका सुंदर ठिकाणी आता उतरलोय आम्ही चहा पिण्यासाठी.
सुंदर ठिकाणी उतरलो आहे. तर एक निसर्गासोबत एक चहाचा घोट घेऊया आनंदाने.
निसर्गासोबत चहाचा गोड घेऊ.
तर बघू शकता आम्ही आता पाणी पिलं.
मला नाही दिलं
मग
मग तू काय कोणाचं मत दिलं?
तर आपला ब्लॉग कंटिन्यू चालू राहणार आहे, तुम्ही बघू शकशाल. आता आम्ही थांबलोय नाश्त्याला.
है तू यहीं पर छोड़ दो, रहने दो सारे बहाने, मुझे आकर बोल
पाणी चालू आहे ना मित्रांनो. समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता की समोर कसा व्ह्यू आहे पूर्ण. मित्रांनो, असं इथून एक जबरदस्त सीन, पाणी वाहत आहे पूर्ण. आणि समोरच तुम्ही बघू शकता, समोर एक खतरनाक असा तलाव आहे. ए, वाकड बबली, बबली गाव, बबली बा आवाज राव दे ना राव चोंग्या. आपण अंधारबन या या ट्रॅकच्या खालीच आपण आता पोहोचलो आहोत. गाडी वगैरे लावली आहेत आणि बाकीची आता बोगण वगैरे काय ते गॅस वगैरे भांडे कुंडे चला घेऊया सोबत आणि तिकडे मॅगी बनवूया आपण वरती.
तर आपले हो मॅगी मानतार बारको.
<laughs> चला काढा फटाफट आणि जाऊया सोबत आपण वरती. आता गॅस, नंतर आपलं त्याच्यामध्ये मॅगी, ही मॅगी आपली, हे बोगन, नंतर गॅस सर्व आपण आता घेत आहोत. वरती बनवू मस्तपैकी आपल्या निसर्गाच्या सानिध्यात. चला जाऊया आता वरती. अंधारबन जंगलाचा जो ट्रॅक आहे तो पिंपरी गावापासूनच स्टार्ट होतो आणि आपल्याला तिकडून येताना ताम्हिणी घाट पण लागतो पुण्याहून येताना पुढे. आता आपण आलो आहोत स्वराज हॉटेलला. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही मूर्ती बघू शकता. इथे आपण आता चहा पिण्यासाठी आलो आहे. इथूनच जाऊ आपण, इथूनच पलीकडून ट्रॅक सुरू होणार आहे आपला स्वराज हॉटेलपासून. आपण आता हॉटेल स्वराजला मस्तपैकी चहा वगैरे पिली. इथून आपण जातोय आपल्या ट्रॅकला. इथून ते दादा म्हणत होते की इथून दोन किलोमीटर अंतर आहे म्हणे तुमचं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं. तिथून जाऊया आता पुढे. तिथे आपल्याला पूर्ण सोय वगैरे हॉटेल स्वराजला राहण्याची आणि जेवणाची सोय पण आहे. चला मग सोबत. आणि खूप महाग आहे राव मित्रांनो, चहा ही वीस रुपयाची चहा आहे, खरंच मानावं लागेल. आपल्याकडे तर दहा रुपयाची चहा. आणि पाणी बॉटल वगैरे, नंतर बिस्किटची पुडे, हे पण सर्व घेऊन या तुम्ही तिकडून, कारण इकडे एवढं महाग आहे ना, तर तुमचं बिल कम से कम तीनशे चारशे रुपये निघते डायरेक्ट चहाचं स्पेशल. कसलं धुके राव, पूर्ण डोंगरच दिसत नाही काही भाग तर.
बाकीचे पोरं तर पूर्ण ओले चिंब झाले. आम्ही ना रेनकोट आणले ना छत्री आणली ना. नारायण भाऊ, नारायण भाऊ तर पूर्ण ओला झाला, मी तर पूर्ण ओला.
बघू शकता भाऊ,
आणि आमच्यासोबत आमचे ड्रायव्हर दादा सुद्धा आले. ड्रायव्हर दादा म्हणत होते की आम्ही येत नाही बुवा असं. ड्रायव्हर दादा सुद्धा ओले झाले. खरंच एक नंबर मजा येते राव. नारायण भाऊ, तिकीट बंद झालं, आता काय करावं सांगा तुम्ही. इस बहन चोद की नजर लगी हमको साले की.
जाता हम क्या फकीर आदमी झोले उठाएंगे मांगने
झोली उठाएंगे, मांगने चले जाएंगे.
भाकरी तुकडा मांगने इधर एक पड़े रहेंगे.
आता त्याचे दोन शब्द मनोगत व्यक्त करतोय. हा भाऊ, कशामुळे नेमकं चालू आहे हे? हा?
बंद झालेला आहे.
अच्छा, हा मग <laughs> भंडारा भेटणार आहे.
इथं भंडारा भेटणार आहे आता.
हा. ते म्हणताय भंडारा चालू होणार आहे म्हणे काय टायमात.
तुम्ही बघू शकता भाऊ, खिचडी दडपून आलाय.
काय रे, काय झालं? काय मध्ये मध्ये जाऊ.
मध्ये जाऊ आपण, चला. पाणी नाही यार ना. अरे अंधार बन आता अंधार
हे पहा अंधारवन एवढं म्हणजे अंधारवन कशामुळे ओळख ओळखलं जातं माहिती आहे का? एवढे घनदाट जंगल असल्यामुळे अंधारवन ओळखलं जातं.
अरे बनवू शकतो आपण.
आता आम्ही पाण्याच्या शोधात आहे, कारण मॅगी आम्हाला बनवायची आहे.
अरे बनवतोय ना. ए पाण्याचं शोध का रे?
<laughs> एकदम शुद्ध पाणी आम्हाला भेटायला पाहिजे, पण शुद्ध पाणी आहेत म्हणा इथे, पण काही सांगतात नाही. ए
हळू हळू.
जबरदस्त ट्रॅक करावा लागतो आम्हाला पूर्ण. हे पाणी पूर्ण वरतून येणार
जसं तुम्हाला सांगितलं जातं की अंधारबन मध्ये खूप अंधार असतं, तर इथं उजेड आहे गाईस.
रस्ता आम्हाला सापडत नाहीये. हे पहा अंधारवन जंगल कशामुळे ओळखलं जातं तुम्हाला?
लोक तुम्हाला लोक तुम्हाला फसवताय.
कारण इथे दिवसा ढवळ्या अंधार असल्यामुळे अंधारवन जंगल हे ओळखलं जातं.
आता मनाकडे कॅमेरा लावणार आहे हो, मनाकडे
हे आमचा कार्यकर्ता पहा पाण्याच्या शोधात आहे, कारण आज आपल्याला मॅगी बनवायची आहे, त्यामुळे शुद्ध शुद्ध पाण्याच्या शोधात आम्ही आज वरती भटकतोय.
रणबीर कार्यकर्ता मांगे मार्गवर थांबा. अरे शुद्ध पाणी तू साईडला काय
<laughs>
पूर्ण घनदाट जंगल आहे मित्रांनो, विचार करा तुम्ही.
तर गाईस तुम्ही मित्रांनो मित्रांनो तुम्ही मित्रांनो तुम्ही जसं सांगितलं जातं की अंधारबनमध्ये खूप अंधार असतं, तर ते सगळं खोटं, इथं उजेडच उजेड आहे गाईस.
हा भाडकू पहा,
तुम्ही बघू शकता अंधाराचं नामोनिशान नाही इथं.
एवढे जंगली काटे कुठे,
हा तू पुढे चेतणार आहे.
पाणीच पाणी. नाद करते का, मॅगी बनवायला यावं लागतं.
तर इथून इथून आपण थेट हॉटेल बागेश्वरकडे जाणार आहे.
हा भाग्यश्रीकडे जाणारा रस्ता आहे हा अंधारवनचा. किशोर शेठ हळूहळू, जबरदस्त असा रस्ता आहे, खतरनाक जंगली रस्ता, काटे कुठे पूर्ण. हा हा नितीन माडी,
पाण्याच्या शोधात आपण पुढे जातोय पण आपण जातोय.
हा भाडकू पुढे झाला बा.
तेरे को क्या लगता था?
कसे हाल होता बा, पण फिरायला मजा येते राव खरंच. मित्रांसोबत फिरणं म्हणजे एक अनमोल असं वेगळंच नजारा.
वाव, what नजारा मॅन.
पहा तुम्ही नजारा, एक नंबर नजारा.
हो हो, एक नंबर
आल्या फायदा झालेला आहे आपला आल्यासाठी.
फायदा झालेला आहे.
अरे देवाकडे प्रार्थना करायला पाहिजे, असे भाडकू मित्र कधीच आयुष्यामध्ये भेटायला नाही पाहिजे, कारण हे भाडकू मित्र आहेत ना लय बाराचे असताय. मॅगी मॅगी करण्यासाठी लय जीवाचे हाल होत आहे आमचे.
हो, अरे भारी आहे तिथं, हो.
वा, कॅप्चर करायचं म्हणजे कसं, खरंच निसर्ग खूप सुंदर आहे, निसर्ग रम्य वातावरण.
अरे भारी.
कारण भोनीने का स्पीकर घेतला आहे रूमवरून, त्याचा आवाज येत नसणार तुम्हाला. आता वरती जाऊया आपण. हा आमचा रोहित आर्टिस्ट, हा भाडकू बाराचा.
हा भाई यांची पूर्ण गँग.
हा इथं मस्त आहे.
हा इथेच बनवतोय ना, इथेच बनव, मस्त व्ह्यू
एक नंबर आहे मस्त.
इथे आता मॅगी बनवतो आम्ही
पॉइंट आहे.
वरती धबधबा भेटणार आपल्याला, पण वरले
मस्त.
बघू शकता आपला
आपण आमचा नि-, नितीन मोने पाणी आणलंय मॅगीसाठी.
नाही, वर जायचं असेल ना आताच चला मग तेच बनवू मस्त धबधब्या धबधब्यापाशी बनवायला मजा येईल.
आणि या स्थान या स्थानावर आपण स्वयंपाक करणार आहे. तिथं दादू बसले.
हे वरती चालायचं का धबधब्यापाशी?
चला धबधबा चला.
चला मग वरतीच जाऊ आता मित्रांनो, आता वरतीच जाऊ, धबधब्यापाशी बनवू.
ए नंतर नंतर चला. हो चला चला.
चला.
चला पहिले धबधबा बघायला जातोय आम्ही.
अंधारवन जंगल म्हणजे खूप सुंदर, आणि पण आपल्याला जाण्यासाठी भेटलं नाही मित्रांनो, कारण वरती गर्दी असल्यामुळे आपल्याला ट्रॅक
तर आम्ही वॉटरफॉलच्या शोधात लागतोय.
चान्स नाही भेटला आपल्याला जायला वरती. बघू नेक्स्ट टाइम, पण ही मजा तर घेऊ, कारण आपण तर वरती तर काही पोहोचलो नाही आतापर्यंत, कारण गर्दी असल्यामुळे. नारायण भाऊ अटकला काट्यामध्ये.
तर ओ my God,
भाऊने आता
फुल भर फुल.
मॅगी मॅगीसाठी पाणी भरलंय भाऊने. हे पा,
ए तर
मॅगी
हा हा भाऊने आता मॅगीसाठी पाणी घेतलंय.
भाऊ, आपले भाऊ मॅगीसाठी एवढं लांब एवढं लांब पाणी घेण्यासाठी आले, तर आपण पुष्प देऊन त्यांना त्यांचा सत्कार करू.
हा त्याचं पुष्प स्वागत.
टाळ्या!
टाया टाळा.
ये thank you भाऊ, thank you.
ही संजीवनी बुटी लागणार.
तुम्हाला कसं वाटलं दोन शब्द सांगा तुमच्या तोंडाला.
आम्हाला एकदम असं मॅगीसाठी आमचा एकदम बेस्ट अनुभव होता. तर आम्ही मॅगीसाठी एवढं पाणी आणण्यासाठी एवढं शुद्ध पाणी, पाणी बघा एकदम कोरं पाणी, एकदम
पाणी आणलं, शुद्ध पाणी पा. हा
एकदम अच्छा पाणी आहे दोस्तो.
नॅचरल पाणी आम्हाला भेटलं.
बिसलेरीपेक्षा एकदम चिल्ड पाणी आणि एकदम शुद्ध पाणी आहे
बिसलरी एकदम एकदम नॅचरल पाणी, एकदम पहाडातलं पाणी प्यायचं एकदम
सह्याद्रीमध्ये आपल्या.
काय मजा.
चला जाऊ आता पुढे.
आपण परतीचा प्रवास करूया, खाली बनवूया, कारण इथे जागा नाही आपल्याला मॅगी बनवण्यासाठी. आपण वरती आलोय.
ही मॅगी,
चला मॅगी आपण घेतली, चला जाऊया आता खाली.
ही आपली मॅगी.
चला नारायण शेठ. अरे वा, याचा
हे इथलं पाणी
हे एवढं कमी कर ना मग, तुला हिसाब माटा.
बस बस बस.
हो अरे मॅगी
ओ अरे
ओ
बाय बारा मॅगी आहेत ना रो बाई,
अरे बड्या कडे बनवली ना आता असं. मग काय
बारा बनवता येणार आहे घ्यायच्यात मग अवघड आहे बारा बनवणं.
फुल कर.
अरे वा,
ओ जरा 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 जरा. ए ब्लॉग मध्ये बडे शूटले बरं का.
हे पा मॅगी बनवण्यासाठी काय काय इस्तेमाल करण्यात आलंय.
अगं बा लय जोरात आलं.
अरे वा,
जोरात आगमन केलेलं आहे.
ओ नारळ येईल, याला ठेव, अरे ठेव रे, अरे ठेव रे.
ओ ते पिकर टाक रे.
ओ पिकर आहे.
ओ त्याला नेमन आहो पिकर.
पाच मिनिटामध्ये मॅगी होईल आपली.
पाच मिनिटाची इथं पंधरा मिनिटं झाले आता.
काही काही लोक म्हणता की पाच मिनिटं लागतो म्हणे मॅगी बनवायला.
ओ त्या पुड्यासवर पाय नका ठेवा, तेच ना मग खाणार आहे आपले.
पाच मिनिटं नाही, दोन मिनिटं लागतो म्हणे, पण मॅगी बनवण्यासाठी कम से कम वीस मिनिटं तरी लागतो.
कोणत्या या या ते
मॅगी बनवणी चालू आहे आपली. कार्यकर्ते, बाकीचे कार्यकर्ते आपले व्हिडिओ काढताय.
ये चांद से आगे.
जंगली जनावर पहा मित्रांनो, पानामध्ये आम्ही मॅग मॅगी खातोय आता.
आमच्या पूर्वजांनी असंच खाल्लं होतं, पण एवढे त्यांनी कधी मॅगी खाल्ली नाही, तर आता आम्ही खातोय मॅगी.
ही परंपरा आम्ही निभात आहे.
काय माल कागद रे.
मित्रांनो, आपण अंधारबन जंगलचा आधी आपल्याला एक वॉटरफॉल लागतो. एकदम छोटासा असं वॉटरफॉल आहे ताम्हिणी घाटाच्या अगोदरच. आपले मित्रपरिवार एन्जॉयमेंट करताय. नितीन माडी, किशोर तर एकदम वरती चढून गेला शेंड्यावरती.